गेल्या सात आठ दिवसापासून दररोज पडणाऱ्या पावसाने आज सकाळी सुट्टी घेतली. दिवसभर उघडीप मिळाली. सायंकाळी सहा नंतर मात्र पुन्हा रिपरिप सुरू झाली. ती रात्री उशिरापर्यंत कायम होती. पूर्वमोसमी पावसाने जिल्हाभरात हजेरी लावली. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून सगळीकडे पावसाळी वातावरण आहे. काही दिवस दुपारी उकाडा जाणवत होता, मात्र आता पूर्ण दाह कमी झाला आहे. पावसाळी वातावरण तयार झाले आहे. अचानकच पावसाच्या सरी कोसळत आहेत. आज सकाळपासून थोडी उघडीप मिळाली. कुठेही पाऊस झाला नाही. सायंकाळी सहा नंतर मात्र सर्वदूर पावसाने हजेरी लावली. सांगली शहरात सलग दोन तासांहून अधिक काळ हलका पाऊस सुरू होता. रात्री आठच्या सुमारास जोर कमी झाला. तोवर रस्त्यावरील वर्दळ देखील शांत झाली होती. शेतीसाठी हा मशागतीचा काळ आहे. खरीप हंगामाची पिके हाती यायची असतील तर आता उघडीप हवी, मशागत करायला हवी. शेतात पाणी साचले आहे. वापसा यायला किमान पाच ते सात दिवसांची आवश्यकता असेल. सध्याची पावसाची स्थिती आणि अंदाज पाहता तीस मे पर्यंत तरीही ती संधी दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर संकट आहे.